ही पंढरीची वारी म्हणजे कित्येक शतकांपूर्वीची परंपरा. अगदी माऊलींचे वडील म्हणजेच विठ्ठलपंतसुद्धा या वारीला जात होते, याचे अनेक दाखले आहेत. मग इतके वर्ष होऊनही ही वारी अजूनही चालू कशी? अगदी मोगलांच्या आक्रमणालाही न जुमानता वारी अखंड चालू आहे आणि त्याचे कारण म्हणजे वारीतली ही दृश्य. अगदी लहान वयापासूनच आपल्या बाळगोपाळांच्या मनावर वारीचे संस्कार केले जातात आणि म्हणूनच शतकानुशतके ही वारीची परंपरा अगदी निर्विघ्नपणे चालू आहे. धन्य ते माता पिता जे आपल्या मुलांवर हे संस्कार करतात आणि धन्य ते बाळगोपाळ जे या पांडुरंगाच्या वारीमध्ये सामील होऊन त्या पांडुरंगालाही पुन्हा लहान व्हायला लावतात. खरोखर एका एका वैष्णवाने होतो पांडुरंग पुरा.
vitthal नामाची शाळा भरली.